जर ॲनिमेटेड मूवी अशा काही प्रकारे बनत असेल तर ही एकच ॲनिमेटेड मूवी 10 आदिपुरुष मूवीजना खाण्याची धमक ठेवते. या मूवीचे असे काही फॅक्ट्स जे ऐकून तुमच्या अंगावरही शहारे येतील. फॅक्ट नंबर 1, महावतार नरसिंहा हा मूवी बनण्यासाठी जवळपास 4.5 वर्षे एवढा टाईम लागला. या मूवीचा फक्त क्लायमॅक्स सीनच ॲनिमेट करण्यासाठी मेकर्सना 1 वर्ष लागला आणि एवढ्या खतरनाक क्लायमॅक्ससाठी एवढा वेळ नक्कीच लागेल. फॅक्ट नंबर 2, डायरेक्टर अश्विन कुमार यांनी हा मूवी बनवण्यासाठी श्रीमद भागवत पुराण, नरसिंह पुराण, विष्णू पुराण अशा बऱ्याच पुराणांचा अभ्यास केला आहे. फॅक्ट नंबर 3, महावतार नरसिंहा या मूवीपासून महावतार युनिव्हर्सची सुरुवात होणार आहे. त्यामध्ये आपल्याला टोटल 7 मूवीज पाहायला मिळणार आहेत, जे प्रत्येक 2 वर्षामध्ये रिलीज होणार आहेत. हे सिनेमॅटिक युनिव्हर्स 2037मध्ये पूर्ण एंड होणार आहे. फॅक्ट नंबर 4, ही मूवी हिंदी, तामिळ, तेलुगू, मल्याळम यासोबतच वर्ल्डमध्ये इंग्लिश आणि स्पॅनिश या लँग्वेजमध्ये सुद्धा रिलीज झाली आहे. फॅक्ट नंबर 5, या सिनेमॅटिक युनिव्हर्सचा आपल्याला एक कॉमिकसुद्धा पाहायला मिळणार आहे. प्लस या युनिव्हर्सचा महाअवतार ब्रह्मांड या नावाने एक व्हिडिओ गेमसुद्धा रिलीज होणार आहे. जर तुम्हाला या मूवीबद्दल एखादा फॅक्ट माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.